हरितालिकेची कहाणी. एके दिवशी शंकर पार्वती कैलास पर्वतावर बसले होते. पार्वतीनं शंकराला विचारलं, महाराज, सर्व व्रतात चांगलं व्रत कोणतं? श्रम थोडे आणि फळ पुष्कळ असं एखादं व्रत असेल तर मला सांगा. कोणत्या पुण्याईनं मी आपल्या पदरी पडले हेही मला सांगा. तेव्हा शंकर म्हणाले, जसा नक्षत्रात चंद्र श्रेष्ठ, ग्रहात सूर्य श्रेष्ठ, चार वर्णात ब्राह्मण श्रेष्ठ, देवात विष्णू श्रेष्ठ, नद्यात गंगा श्रेष्ठ, त्याप्रमाणे हरितालिका व्रत हे सर्वात श्रेष्ठ आहे. ते मी तुला आज सांगतो. तेच तू पूर्वजन्मी हिमालय पर्वतावर केलंस आणि त्या पुण्याईनं तू मला प्राप्त झालीस. तर आता ते व्रत ऐक. हे व्रत भाद्रपद महिन्यातील पहिल्या तृतीयेला करावं. ते पूर्वी तू कसं केलंस ते मी आता तुला सांगतो. तू लहानपणी मी तुला प्राप्त व्हावं म्हणून मोठं तप केलंस. चौसष्ट वर्ष तर झाडाची पिकलेली पानं खाऊन होतीस. थंडी, पाऊस, ऊन ही तीनही दुःख सहन केलीस. हे तुझे श्रम पाहून तुझ्या पित्याला फार दुःख झालं. अशी कन्या कोणाला द्यावी अशी त्यांना चिंता पडली. इतक्यात नारद मुनी तिथे आले. हिमालयानं त्यांची पूजा केली आणि येण्याचं कारण विचारलं. तेव्हा नारद मुनी म्हणाले, तुझी कन्या उपवर झाली आहे, ती विष्णूला द्यावी. तो तिचा योग्य वर आहे. त्यांनीच मला तुझ्याकडे मागणी घालण्यासाठी पाठवले आहे, म्हणून मी इथे आलो. हिमालयाला मोठा आनंद झाला. त्याने ही गोष्ट कबूल देखील केली. नंतर नारद तेथून विष्णूकडे गेले. नारद गेल्यावर तुझ्या पित्यानं ही गोष्ट तुला सांगितली. तुला ती गोष्ट रुचली नाही. तू रागावलीस. तू रागावलीस असं पाहून तुझ्या सखीनं तुला रागवण्याचं कारण विचारलं. तेव्हा तू सांगितलंस, महादेवांवाचून मला दुसरा पती करणे नाही असा माझा निश्चय आहे. असं असून माझ्या पित्यानं मला विष्णूला देण्याचं कबूल केलं आहे. याला उपाय काय करावा? मग तुला तुझ्या सखीनं एका घोर अरण्यात नेलं. तिथे गेल्यानंतर एक नदी दृष्टीस पडली. जवळच एक गुहा होती. त्या गुहेत जाऊन तू उपास केलास. तिथे शिवलिंग पार्वतीसह स्थापन केलंस. त्याची पूजा केलीस. तो दिवस होता भाद्रपद शुद्ध तृतीया. रात्री जागरण केलंस. त्या पुण्याईनं इथलं माझं आसन हललं. नंतर मी तिथे आलो, तुला दर्शन दिलं आणि वर मागण्यास सांगितलं. तेव्हा तू म्हणालीस, तुम्ही माझे पती व्हावे ह्याशिवाय माझी दुसरी इच्छा नाही.
नंतर मी ती गोष्ट मान्य केली आणि गुप्त झालो. पुढे दुसऱ्या दिवशी ती व्रतपूजा विसर्जन केलीस. मैत्रिणीसह त्याचं पारणं केलंस. इतक्यात तुझे पिता तिथे आले. त्यांनी तुला इकडे येण्याचं कारण विचारलं. तू सर्व हकीकत त्यांना सांगितलीस. त्यांनी तुला मलाच देण्याचं वचन दिलं. तुला ते घरी घेऊन गेले. मग काही दिवसांनी चांगला मुहूर्त पाहून माझ्याशी तुझा विवाह लावून दिला. या व्रतानं तुझी इच्छा पूर्ण झाली. याला हरितालिका व्रत असं म्हणतात. याचा विधी असा आहे. ज्या ठिकाणी हे व्रत करायचं त्या ठिकाणी तोरण बांधावं. केळीचे खांब लावून ते स्थळ सुशोभित करावं. पुढे रांगोळी घालून पार्वतीसह महादेवाची स्थापना करावी. षोडशोपचारांनी त्याची पूजा करावी. मनोभावे प्रार्थना करावी. नंतर ही कहाणी करावी आणि रात्री जागरण करावं. या व्रतानं प्राणी पापापासून मुक्त होतो. साता जन्माचं पातक नाहीसं होतं. राज्य मिळतं. स्त्रियांचं सौभाग्य वाढतं. या दिवशी बायकांनी जर काही खाल्लं तर सात जन्म त्या वंध्या होतात. दारिद्र्य येतं, पुत्रशोक होतो. कहाणी ऐकल्यानंतर सुवासिनींनी यथाशक्ती वाण द्यावं. दुसऱ्या दिवशी उत्तर पूजा करावी आणि व्रताचं विसर्जन करावं. ही साठा उत्तराची कहाणी पाचा उत्तरे, देवा ब्राह्मणाचे द्वारी, गाईचे गोठी, पिंपळाचे पारी, सुफळ संपूर्ण. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.